भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्याला थोड्याच वेळात 9 वाजता ऍडलेड इथं सुरुवात होणार आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी पर्थ इथं झालेल्या सामन्यात यजमान संघानं भारतीय संघाला पराभूत करून मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे या सामन्यात विजय मिळवून मालिकेत बरोबरी साधण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न राहील. मात्र गेल्या सामन्यात भारतीय संघातल्या अनुभवी खेळाडूंच्या अपयशामुळे ऑस्ट्रेलियानं सहज विजय मिळवला होता. त्यामुळे या सामन्यात भारतीय फलंदाजांच्या कामगिरीवर संघाची भिस्त राहणार आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज नवी मुंबई इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. उपांत्य फेरीत स्थान मिळवण्यासाठी दोन्ही संघांसाठी हा सामना अत्यंत महत्त्वाचा आहे. दरम्यान काल इंदूरमध्ये झालेल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं 245 धावांचा पाठलाग करत इंग्लंडचा 6 गडी राखून पराभव केला. स्पर्धेत ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका उपांत्य फेरीसाठी आधीच पात्र ठरले आहेत. तर शेवटच्या स्थानासाठी भारत, न्यूझीलंड आणि श्रीलंका यांच्यात चुरस आहे. हवामान.